जिल्ह्यात स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत तीस जानेवारी दोन हजार चोवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सर्वसामान्य नागरिकांमध्ये कुष्ठरोग विषयक जनजागृती करण्यात येत आहे. कुष्ठरोग हा निदान करण्यास सोपा असून औषधोपचाराने पूर्णतः बरा होणारा आजार आहे. कुष्ठरोगी रुग्ण शोधण्यासाठी जिल्ह्यातील शासकीय व सामाजिक बांधिलकी असलेल्या सर्व यंत्रणांनी मदत करावी. तसेच नागरिकांनी कुष्ठरुग्ण असलेल्या व्यक्तीसोबत कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम व राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस, आरोग्य सेवा कुष्ठरोग सहाय्यक संचालक एम के शेगर, डॉक्टर मीनाक्षी बनसोडे यांच्यासह अन्य आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत सर्व शासकीय यंत्रणा व सामाजिक बांधिलकी असणाऱ्या संस्थांनी सोलापूर जिल्हा कुष्ठरोगमुक्त करण्यासाठी प्रयत्न करावेत. याविषयी समाजाचे प्रबोधन करावे. तसेच या रुग्णाविषयी कोणीही भेदभाव करू नये. प्रत्येक नागरिकांनी अशा रुग्णाविषयी सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अथक प्रयत्न करावेत. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले यांनीही अनुषंगिक माहिती बैठकीत दिली.